जोशी बुलेटिनमध्ये स्वागत. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामार्फत येत्या 19 एप्रिल पासून घेण्यात येणाऱ्या वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या परीक्षा मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पुढे ढकलण्याचा निर्णय झालेला आहे, अशी माहिती दिली वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी. या परीक्षा आता येत्या जूनमध्ये घेण्यात येतील. परीक्षेचं सविस्तर वेळापत्रक महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठामार्फत जाहीर केलं जाईल. या परीक्षा पुढे ढकलणं याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री बाळासाहेब थोरात, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्याशी चर्चा करून झाल्यानंतर हा घेतलेला निर्णय आहे, असं अमित देशमुख म्हणाले. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. सागर, संदर्भात
19 एप्रिल पासून Maharashtra मध्ये मेडिकल कॉलेजच्या परीक्षा सुरू होणार होत्या, पण अर्थात या परीक्षा सध्याच्या कोरोनाच्या रुग्णसंख्या ची वाढ पाहता पुढे ढकलण्याचा निर्णय वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे. या खात्याचे मंत्री अमित देशमुख यांनी या संदर्भात घोषणा करताना सांगितलेलं आहे की 19 एप्रिलच्या ऐवजी आता या परीक्षा जून महिन्याच्या दरम्यान जाहीर होतील आणि त्याचं वेळापत्रक पुढील काही कालावधीमध्ये राज्यातल्या कोरोनाची परिस्थिती पाहता जाहीर केलं जाईल. एकूणच यापूर्वी इतर काही शालांत परीक्षा आणि पुढे ढकलण्यात आल्या होत्या, तसंच वैद्यकीय विभागाच्या देखील परीक्षा पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे की इयत्ता 10वी आणि 12वीच्या संदर्भामध्ये राज्य बोर्ड नेमकी भूमिका काय घेत आहे, कारण की यापूर्वी सीबीएसईने देखील 10वीची परीक्षा रद्द केलेली आहे, तर 12वीची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे.
नक्की 10वी 12वीच्या परीक्षेसंदर्भातला निर्णय प्रलंबित आहेच, पण त्याचबरोबर मेडिकलच्या परीक्षा पुढे ढकलल्या आहेत, त्याच्याविषयी अमित देशमुखांनी अजून काय स्पष्ट केलं?
त्यांनी असं सांगितलेलं आहे की या परीक्षा जूनमध्ये घेण्यात येणार आहेत. परीक्षेचं सविस्तर वेळापत्रक महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठातर्फे जाहीर करण्यात येणार आहे. राज्यातले मुख्यमंत्री uddhav thackeray, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि इतर मंत्र्यांशी चर्चा करून राज्यात 19 एप्रिल पासून सुरू होणाऱ्या वैद्यकीय परीक्षा तुर्तास पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
नक्की,
अर्थात जूनमध्ये सुद्धा परीक्षा कधी होईल हे स्पष्ट केलं गेलं नाही आहे.
बरोबर.
तुर्तास फक्त जून महिना सांगण्यात आलेला आहे, पण जर कोरोनाचा वाढता प्रभाव असाच राहिला.
पण म्हणजे सागर, साधारण आपण असं म्हणू शकतो की कोरोनाच्या संसर्गाची परिस्थिती काय आहे त्याच्यानुसार कदाचित हा निर्णय घेतला जाईल की मेडिकलच्या सगळ्या स्ट्रीम्सच्या परीक्षा जूनमध्ये सुद्धा कधी होतील. सागर, तुर्तास तरी धन्यवाद, पण आपण असेच संपर्कात राहा, कारण अजून एका बातमी संदर्भात आपल्याशी संवाद साधायचा आहे. ही बातमी आहे राज्यातल्या कोरोनाच्या वाढत्या संसर्गासंदर्भातली. कोरोनाचा संसर्ग वाढतोय, संपूर्ण आरोग्य यंत्रणा कामाला लागली आहे. दुसरीकडे शासकीय रुग्णालयातील डॉक्टरांनी संपाचं हत्यार उपसलंय. Maharashtra तील शासकीय रुग्णालयातील डॉक्टर्स 24 तास संपावर आहेत. यावर तोडगा काढण्याकरता वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख दुपारी 4 वाजता त्यांच्यासोबत बैठक घेणार आहेत. या बैठकीला कंत्राटी वैद्यकीय अधिकारी संघटना, वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव उपस्थित राहणार आहेत.
सरकारी कॉलेजमधील वैद्यकीय अधिकाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत घेऊन सातवा वेतन आयोग लागू करण्याची मागणी डॉक्टर संघटनेने केलेली आहे. मागणी मान्य न झाल्यास 22 एप्रिल पासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. मुंबईतील जे जे हॉस्पिटल, सेंट जॉर्ज, कामा, GT, औरंगाबादमधलं घाटी रुग्णालय आणि अन्य शहरातील सरकारी रुग्णालयांवर या संपामुळे परिणाम होऊ शकतो. आमचे प्रतिनिधी सागर आपल्या संपर्कात आहेतच. सागर, एकतर कोरोनाचा काळ, त्यात आरोग्य यंत्रणा कमी पडते आहे, मनुष्यबळ कमी पडत आहे आणि असं असताना हा संप कसा सांगाल, काय सांगाल याविषयी आणि कसा परिणाम होईल?
राज्यामध्ये आता कोरोनाची सद्यस्थिती सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये कंत्राटी वैद्यकीय जे डॉक्टर्स आहेत त्यांना आजपासून त्यांनी एक दिवसाचा संप पुकारलेला आहे. विशेष म्हणजे सातवा वेतन आयोग लागू करावा तसंच कायमस्वरूपी सेवेत घ्यावा अशा प्रमुख त्यांच्या मागण्या आहेत. यावरच ही बैठक होणार आहे. यापूर्वी देखील वैद्यकीय शिक्षण विभागाच्या वतीने या सर्व डॉक्टर संघटनांशी चर्चा करण्यात आली होती. त्यांना आश्वासन देण्यात आलं होतं, पण त्यावर तोडगा निघाला होता. आता राज्यामध्ये वैद्यकीय अतिशय कठीण परिस्थिती सुरू आहे. अशातच डॉक्टरांचा संप ही सरकारची डोकेदुखी झालेली आहे. यावर तोडगा काढण्यासाठी आज सायंकाळी बैठक बोलवण्यात आली आहे. त्याच्यामध्ये वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख हे व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सहभागी होणार आहेत. दुसऱ्या बाजूला वैद्यकीय संघटनेचे सर्व अधिकारी तसंच वैद्यकीय शिक्षण विभागाचे सचिव देखील या बैठकीत सहभागी होत आहेत. नेमका या बैठकीनंतर तोडगा निघतोय का हे पाहणं आता लक्ष द्यावं लागणार आहे.
नक्की, धन्यवाद सागर माहिती दिल्याबद्दल. पुण्यातल्या ससून रुग्णालयातील डॉक्टर गजानन भारती यांनी काय भूमिका मांडली त्यावर नजर टाकू.
सातव्या वेतन आयोगानुसार ॲक्च्युअली पेमेंट मिळायला पाहिजे. मागच्या वेळेस आम्हाला सहाव्या वेतन आयोगानुसार मिळत होतं, पण आम्हाला यावेळेस सातवा वेतन आयोग लागू न करता आम्हाला एक फिक्स पे लागू केलेला आणि 75,000 पेमेंट मिळतं. MBBS doctor आहेत आम्ही सगळे.
किती पाहिजे?
आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करा, आम्ही राजपत्रित अधिकारी आहे.
सातवा. मग ते किती होईल साधारण? किती होईल म्हणजे सातवा लागू झालं तर?
90च्या आसपास जाईल ते. एवढं शासनावर एवढा मोठा काही ताण येणार नाही यामुळे.
बाकीचे सगळे कर्मचाऱ्यांना झाले का? बाकीचे जे मेडिकल स्टाफ आहे, फक्त तुमचंच राहिलं.
सगळ्यांना लागू झालेला आहे. आम्ही राजपत्रित अधिकारी असून सुद्धा कंत्राटी पद्धतीने इथे काम करतोय. आम्ही प्रशासन सांभाळतोय, आम्ही कॅज्युअलिटी सांभाळतोय, आम्ही ब्लड बँक सांभाळतोय. एवढं मोठं इथलं जे पूर्ण फ्रंटलाईन आहे ते आम्ही सांभाळत असताना सुद्धा आम्हाला कोविड सुद्धा, कोविडमध्ये आम्ही सगळ्यांनी काम केलेलं आहे.
कोविड पण तुम्ही सगळं.
6 वर्षभर झाले मग.
शासकीय रुग्णालयांमध्ये जे कंत्राटी पद्धतीनं काम करतायत अशा डॉक्टर्सनी हा संप पुकारलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करा आणि सेवेत कायमस्वरूपी रुजू करून घ्या. त्याकरता अमित देशमुखांसोबत आज 4 वाजता बैठक आहे. या बैठकीमध्ये काय तोडगा निघतो हे बघणं महत्त्वाचं आहे. पण औरंगाबादमधलं घाटी रुग्णालय असो किंवा मुंबईतली वेगवेगळी रुग्णालय असो, इथं काम करणारे कंत्राटी पद्धतीवरचे जे डॉक्टर्स आहेत त्यांनी ही आडमुठी भूमिका घेतल्या कारणानं रुग्णसेवेवर याचा परिणाम होऊ शकतो. कोरोना महामारीच्या काळात असा संप करणं किंवा अशा परिस्थितीचा फायदा घेऊन आपलं म्हणणं, आपली मागणी मान्य करून घेणं हे कितपत योग्य आहे असे प्रश्न विचारले जात आहेत. राज्यभरातील अस्थायी वैद्यकीय अधिकारी या संपावर आहेत, मात्र त्यांनी अत्यावश्यक सेवा सुरू ठेवून संप केलेला आहे. आज संध्याकाळी 4 वाजता अमित देशमुखांसोबत या सगळ्या कंत्राटी डॉक्टर्सची बैठक होतीये. या बैठकीमध्ये काही ठोस जर निर्णय झाला नाही तर येत्या 22 तारखेपासून पूर्ण संपाचा इशारा अस्थायी वैद्यकीय अधिकारी संघटनेनं दिलेला आहे. औरंगाबादमधल्या घाटी रुग्णालयाच्या परिसरातून ही दृश्य आहेत. जी अत्यावश्यक सेवा आहे ती सुरू ठेवली गेली आहे, पण व्यतिरिक्त संप पुकारण्यात आलाय. पुणेकरांकरता महत्त्वाची बातमी आहे, पुण्याला 3500 रेमडेसिवीर इंजेक्शन्स मिळालेली आहेत. जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांनी थेट दिल्लीतून ही 3500 इंजेक्शन्स मागवलेली आहेत. रेमडेसिवीर आता पुण्यामध्ये सुद्धा उपलब्ध होईल. एक्सपोर्ट स्टॉकमधील रेमडेसिवीर मिळवण्यात जिल्हाधिकारी यशस्वी झालेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काही रुग्णांचे नातेवाईक धरणं आंदोलन करायला बसलेले होते. जिल्हाधिकाऱ्यांनी पुढाकार घेतला. FDA, जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी या सगळ्यांनी संवादही साधला त्यांच्याशी आणि मग News18 लोकमतनं सुद्धा या बातमीचा पाठपुरावा केला. लगेचच रेमडेसिवीर साठी दिल्लीतून ते मागवलं गेले, सूत्र हलवली गेली. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांच्याकडून अधिक माहिती घेऊयात. चंद्रकांत, जेव्हा हा संवाद सुरू होता तेव्हा त्या क्षणी घटनास्थळी तुम्ही उपस्थित होतात आणि आपण सगळेच अशी आशा करत होतो की काहीतरी सकारात्मक तोडगा निघेल या सगळ्यात आणि आता रेमडेसिवीर पुण्याला उपलब्ध होईल.
हो सुवर्णा, हे आपल्याला माहिती आहे राज्यात सध्या रेमडेसिवीरचा किती तुटवडा आहे. राज्य सरकारकडे अजिबात स्टॉक नाहीये, त्यामुळे याच्यातनं तोडगा कसा काढायचा आणि लोकांना दिला कसा, हा सगळ्यात महत्वाचा. लोकांना रेमडेसिवीर मिळत नव्हती म्हणून पुण्याचे कलेक्टर डॉक्टर राजेश देशमुख यांनी स्वतः रिलेशन वापरून दिल्लीतनं हा स्टॉक मागवून घेतलाय, जो एक्सपोर्टसाठी दिल्लीत होता एअरपोर्टवरती, जो आपल्याला माहिती आहे एक्सपोर्ट रेमडेसिवीरचे, त्यामुळे स्टॉक तिथंच तो पडून होता. म्हणून लगेच जिल्हाधिकाऱ्यांनी सगळी सूत्र हलवली, फोनाफोनी केली, आपले रिलेशन वापरले सगळे अधिकारी पातळीवरचे आणि कंपन्याचे, आणि थेट त्या कंपनीचं, ज्याला लाईफलाईन प्रोटेक्ट नावाच्या कंपनीचं एक कन्साइनमेंट होती जी बाहेर परदेशात चालली होती, ती त्यांनी तिथनं डायरेक्ट इकडनं एअरपोर्टवरनंच थेट पुण्याला मागून घेतली आणि आता तो स्टॉक पुण्यात आलाय.
हो.
आणि या दोन्ही महापालिका त्यामुळे हा खूप मोठा दिलासा आहे पुणेकरांसाठी.
नक्कीच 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 चंद्रकांत, खूप आभार ही माहिती दिल्याबद्दल. News18 लोकमतने चंद्रकांत आपण सुद्धा पाठपुरावा करत राहिलात या सगळ्याचा आणि इतक्या तातडीनं 3500 का होईना रेमडेसिवीरची इंजेक्शन्स पुण्यामध्ये आता उपलब्ध झालेली आहेत. आता ज्याला गरज आहे, ज्याला नितांत गरज आहे त्यालाच रेमडेसिवीर इंजेक्शन्स पुण्यामध्ये मिळावीत अशी आपण अपेक्षा करूया. राज्यात रेमडेसिवीरच्या मागणी आणि पुरवठ्यामध्ये प्रचंड तफावत बघायला मिळते. आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांनीही हे मान्य केलेलं आहे. सुधारणा करतो आहोत असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. खाजगी रुग्णालयामध्ये रेमडेसिवीरचा वापर जास्त होतोय. रेमडेसिवीर किती प्रमाणात वापरावं याबाबत खाजगी रुग्णालयांना सूचना दिल्या गेलेल्या आहेत असंही यड्रावकर म्हणाले. रेमडेसिवीरची मागणी आणि पुरवठा याच्यात तफावत जाणवते हे यड्रावकरांनी मान्य केले. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. संदीप, फक्त घोषणा नको आहेत, रेमडेसिवीर संदर्भात ठोस अंमलबजावणी आहे. खाजगी रुग्णालय जी सरसकट रेमडेसिवीर प्रेस्क्राईब करतायत त्यांना कुठेतरी चाप बसला पाहिजे, कितीतरी रुपयांना ते विकलं जातंय त्याला चाप बसला पाहिजे. काय सांगशील, यड्रावकर आज काय म्हणाले?
एक तर राज्यामध्ये रेमडेसिवीरचा तुटवडा आहे हे स्वतः आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी मान्य केलेलं आहे सुवर्णा. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सांगितलेलं आहे की खाजगी रुग्णालयांना त्याबाबत म्हणजे रेमडेसिवीर किती प्रमाणामध्ये वापरलं जावं, त्याची किंमत किती असावी याच्या सूचना रुग्णालयांना दिल्याचं सांगतायत आरोग्य राज्यमंत्री. मात्र प्रत्यक्षात चित्र तसं दिसत नाही. खाजगी रुग्णालयांमधनं भरमसाठ पैसे घेऊन ते रेमडेसिवीर इंजेक्शन जे आहेत ते दिली जात आहेत. पण आरोग्य राज्यमंत्र्यांची जी सूचना आहे ती रुग्णालय किती प्रमाणामध्ये पाळतात ही आपल्याला मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर या ठिकाणी दिसून येत आहे. आणि मागणी आणि पुरवठा यामध्ये जो तफावत आहे ही तफावत नक्कीच येणाऱ्या काही दिवसांमध्ये बदलली जाईल, त्यामध्ये सुधारणा होईल असं देखील आरोग्य राज्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे.
नक्की
आणि नेमकं ही तफावत कधी कमी होईल हे मात्र त्यांनी सांगितलं नाही, येणाऱ्या दिवसात असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे रेमडेसिवीरचा अजून किती दिवस तुटवडा राज्यात भासणार याबाबत साशंकता आहे असं म्हणता येईल.
नक्की.
सुवर्णा.
पण संदीप, म्हणजे News18 लोकमतच्या माध्यमातून वारंवार राज्यामध्ये जी हॉस्पिटल्स, जी खाजगी हॉस्पिटल्स वारेमाप पैसे आकारतायत रेमडेसिवीरसाठी किंवा सरसकट सगळ्यांना रेमडेसिवीर प्रिस्क्राईब करतायत, तशा घडामोडी, तशा बातम्या आपल्याला यड्रावकरांपर्यंत पोहोचवाव्या लागतील की सूचना गेलेल्या असल्या तरी त्यावर अंमलबजावणी होत नाहीये. धन्यवाद संदीप माहिती दिल्याबद्दल. मुंबईकरांकरता आता महत्वाची बातमी आहे. मुंबईकरता तब्बल 2 लाख रेमडेसिवीर इंजेक्शन्सच्या प्रस्तावाला मान्यता मिळाली आणि त्यातील 60,000 रेमडेसिवीर मुंबईकरांकरता उपलब्ध झाली सुद्धा, मुंबईत आली सुद्धा. 35,000 इंजेक्शन्सचा वापर झालेला आहे. उर्वरित इंजेक्शन्स 2 ते 3 आठवड्यांमध्ये उपलब्ध होतील अशी माहिती मिळते आहे. मुंबईसाठी 2 लाख रेमडेसिवीर आलेले आहेत.
आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून नजर टाकतोय, ठिकाण कुठलं आणि संख्या किती. सेव्हन हिल्स रुग्णालयामध्ये 50,000 रेमडेसिवीर इंजेक्शन्स पोहोचलेत. बीकेसी कोविड केअर सेंटरमध्ये 20,000 रेमडॅकची इंजेक्शन्स पोहोचलेली आहेत. नेस्को कोविड केअर सेंटर गोरेगाव इथं 20,000 रेमडॅकची इंजेक्शन्स पोहोचलेली आहेत. दहिसर कोविड केअर सेंटरमध्ये 20,000, भाभा रुग्णालय वांद्रे इथं 14,000, मुलुंड कोविड केअर सेंटरमध्ये 12,000, NSCI Worli 12,000, Kasturba रुग्णालय 10,000, नायर रुग्णालय 10,000, KEM रुग्णालयामध्ये 8,000 इंजेक्शन्सचा साठा पुरवण्यात आलाय आणि सायन हॉस्पिटलमध्ये 8,000 इंजेक्शन्स पुरवली गेली आहेत. मृत्यूनंतर देखील कोरोना रुग्णांची हेळसांड काही थांबत नाही. पॅकिंग किट अभावी एका कोरोना रुग्णाचा मृतदेह अनेक तास पडून होता. नाशिक पालिकेच्या बिटको रुग्णालयातला हा धक्कादायक प्रकार आहे. कधी स्मशानभूमीत जागा मिळत नाही, कधी अँब्युलन्स मिळत नाही, तर कधी पॅकिंग किट मिळत नाही, असा धक्कादायक प्रकार समोर येतोय. कितीही उपाययोजना केल्या तरी वाढत्या कोरोनाचा प्रादुर्भाव, ज्यामुळे आरोग्य यंत्रणा अपुरीच पडताना दिसतीये.
अतिशय गंभीर परिस्थिती आहे. या ठिकाणी स्टॉक कमी आहे. एखादा पेशंट मेला तर त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणी नाही. पेशंट जर मेला तर त्याला किट सुद्धा बाहेरून आणावं लागतं. महापालिकेमध्ये किटच नाही. आदरणीय आयुक्त साहेबांनी या ठिकाणी लक्ष टाकावा. 650 पेशंट पैकी फक्त 4-5 नर्स असतात, त्यांनाही काही समजत नाही, सामान्य माणसाला काही समजत नाही. या ठिकाणी दवाखान्यामध्ये चौकशी केली पाहिजे. या ठिकाणी जे सुरक्षा गार्ड आहे ते 6-6 महिन्यापासून त्यांना पगार नाही, टेम्पोररीची भरती त्यांना पगार नाही. या दवाखान्यामध्ये 100% माणूस येणारा 75% तो मेल्याशिवाय राहत नाही. याचं कारण असं आहे की इथं यंत्रणा बरोबर नाही. शासनाने, कामगार उपायुक्तांनी किंवा कामगार आयुक्तांनी याच्याकडे लक्ष टाकावं. महापौर असेल त्यांनी पाहणी करावं. फक्त मोठ्या माणसालाच न्याय मिळतो, गरिबी सामान्य माणसाला न्याय मिळत नाही.
एक महत्त्वाची बातमी आहे औरंगाबादमधून. औरंगाबादमध्ये संचारबंदीचा पुरता बोजवारा उडाल्याचं बघायला मिळतंय. संचारबंदीला हरताळ फासली गेली आहे. लोकांनी मुख्यमंत्र्यांच्या निर्बंधांना जुमानलेलं नाही आणि आपला वावर फिरणं सुरू ठेवलेलं आहे. पोलीस सुद्धा हतबल झालेले आहेत, कारण बाहेर पडणाऱ्यांकडे अनेक वेगवेगळी कारणं आहेत ज्यामुळे बाहेर पडणाऱ्यांना अटकाव करता येत नाहीये. याचाच क्रांती चौकातून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम यांनी.
काल रात्री 8 वाजेपासून राज्यभरात संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. मात्र त्याचा कसलाही परिणाम औरंगाबादमध्ये दिसत नाही, कारण मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत रस्त्यावर रोजप्रमाणे उभे आहेत. पोलीस होईल तेवढ्या पद्धतीने लोकांना तपासण्याचा प्रयत्न करते, मात्र लोकांची गर्दी काय कमी होताना दिसत नाही. आपण बघतोय औरंगाबादला सकाळपासून जे आहेत अधिकारी रस्त्यावर उभे आहेत, प्रत्येकाला विचारतायत काय कामाने कशासाठी बाहेर आलेले आहात आणि जे विनाकारण बाहेर दिसत आहेत त्यांच्यावर पोलीस कारवाई करताना आपल्याला माहीत आहे दिसतंय. प्रत्येकाला कसून तपासणी केली जाते आहे. आणि आता एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लोक रस्त्यावर असतील तर संचारबंदी लावून उपयोग काय? पोलीस आपल्या पद्धतीने पूर्ण प्रयत्न करते आहे. वानखेडे साहेब, मला एक सांगा, लोक काय ऐकायला दिसत नाही, गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे.
आता आम्ही ज्या ज्या लोकांना अडवून विचारतोय ते कोणी बँकेत जात आहेत, कोणी दवाखान्यात जात आहेत, कोणी मेडिकल घेण्यासाठी जात आहेत, तर कोणी भाजी आणण्यासाठी जात आहेत. ज्या गोष्टी लॉकडाऊनच्या ऑर्डरमध्ये अलाव केलेल्या आहेत त्याच लोकांना आम्ही जाऊ देतोय. एखाद्यानं जर काहीतरी खोटं सांगून जात असेल किंवा विनाकारण फिरत असेल तर आम्ही त्यांच्यावर कारवाई करत आहोत.
पण काय दंड वगैरे लावताय का आपण त्यांना वॉर्निंग देतो?
आम्ही त्यांना 188 कलमाप्रमाणे त्यांच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करत आहोत.
बघितलं आपण की आता ही औरंगपुराच्या सिग्नलवर म्हणजे शहरातील महत्त्वाचा चौक आहे आणि पोलीस निरीक्षक दराडे साहेब स्वतः या ठिकाणी आहेत. सर, कसा आहे लोकांचा रिस्पॉन्स? लोक तर दिसताय बाहेर आणि सगळ्यांकडे कारण सुद्धा आहेत.
लोकांकडे भरपूर कारणं आहेत. कोणी सांगतात बँकेत जातो, कोणी सांगतात ट्रान्सपोर्टमध्ये जातो, कुठले तरी कामं करायला जातो वगैरे, अशा प्रकारचे वेगवेगळे बहाणे सांगतात. आणि बहाणे असे सांगतात की त्यांना तो बहाणा आपल्याला टाळता येत नाही.
अच्छा.
त्याच्यामुळं त्यांच्यावर कारवाई करणं पण मुश्किल होतं आणि लोक भरपूर बाहेर आहेत. यांना स्वतःबद्दल किंवा आपल्या स्वतःच्या आरोग्याबद्दल काळजी नाही असं दिसून येतं आहे.
राज्य सरकारने अनेक लोकांना बाहेर फिरण्यासाठीचं जे काय काम असेल त्यासाठी परवानगी दिलेली, त्यामुळे पोलिसांसमोर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे की कुणाला अडवावं, कारण ज्याला कुणाला अडवलं जातं त्याच्याकडे कारण आहेत. त्यामुळं आता रस्त्यावर गर्दी कंट्रोल करणं पोलिसांच्या हातात सुद्धा राहिलेलं नाही आणि संध्याकाळी ही गर्दी आणखी वाढू शकते. सुधीर जाधवसह सिद्धार्थ गोदाम, News18 Lokmat, Aurangabad.
वेगवेगळ्या शहरांमध्ये थोड्याफार फरकानं अशीच परिस्थिती बघायला मिळते आहे. पण कृपया आपण सगळ्यांनी कोरोनाच्या नियमांचं पालन करूया. कोरोना टाळण्यासाठी मास्क नक्की वापरा आणि सोशल डिस्टन्सिंग नक्की पाळा. बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.